मंडळी, सारखी सारखी तीच मेथीची चव खाऊन कंटाळा आलेला असतो. तर आज आपण पाहूया नवीन चवीची मेथी. त्याला आपण म्हणतो आपण लसूण मेथी. तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ठेचलेले लसूण टाकायचा आणि मस्त तो तळून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, किंचितही मीठ टाकायचं आणि मस्तपैकी ती मेथीची भाजी शिजवून घ्यायची. मिठामुळं मा पाणी सुटतं मेथीच्या भाजीला, त्याच्यामुळं ते पाणी सगळं आटेपर्यंत शिजवून घ्यायची. मेथी शिजली की शे मेथीचा कलर बदलतो. सो ती एका भांड्यात काढून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे टाकायचं. जिरे मस्त तडतडेपर्यंत, जिरेची फोडणी बसेपर्यंत जिरे टाकायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. मी दोन कांदे घेतले होते, ते दोन कांदे बारीक चिरले आणि ते तेलामध्ये मस्तपैकी लाल करून घेतले. लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकला होता एकच टमॅटो. जास्तही टमॅटो टाकायचा नाही, मग तो आंबट होती भाजी, त्याच्यामुळे एक टमॅटो घेतला आणि ते व्यवस्थित लालसर होऊन परतून घेतलं. सगळं ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकले सगळे आपले मसाले. मग सगळ्यात पहिले टाकली हळद, त्याच्यानंतर धना पावडर, मिरची पावडर आणि घरचा गरम मसाला टाकला. आता कारण गरम मसाला टाकल्यामुळं काय ते मस्तपैकी चव येते म्हणून टाकून घेतलं आणि मस्तपैकी सगळं एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं. त्यानंतर मगजबी, भाजलेले शेंगदाणे, पांढरे तीळ आणि लसूण ह्यांचं वाटण केलं आणि तेही त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि तेही छानपैकी मस्त परतलं. जेव्हा मगजबी वगैरे टाकतो तेव्हा त्याला मस्तपैकी तेल सुटतं, शेंगदाण्याचंही तेल सुटतं. मग छान तरी येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत ते हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे आधी शिजवलेली मेथी आहे ती टाकून घ्यायची. तेही एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला वाटेल तसं पाणी टाकायचं, म्हणजे किती पातळ किती घट्ट करायचे या भाजीनुसार पातळ करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला मस्तपैकी जिरेची फोडणी द्यायची. मग तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, लसूण टाकायचं आणि थोडासा मसाला टाकायचा आणि तो फोडणी देऊन घ्यायची. मग बघा इथे मस्त तयार आहे लसूणी मेथी.